पाचोरा तालुक्यातील कुऱ्हाड खुर्द हे गाव अधूनमधून वेगवेगळ्या विषयांवर गाजत आहे. मागील काळात अवैध धंदे बंद करण्यासाठी मागणी झाली, परंतु आजही अवैध धंदे सुरूच आहेत. तसेच बस स्थानक परिसरातील अतिक्रमण काढण्यासाठी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण काढताना सरपंचांनी इतकी काटेकोर अंमलबजावणी केली की त्यात प्रवासी निवाराही पाडून टाकल्यामुळे आज प्रवाशांना भर उन्हात उभे राहावे लागत आहे. तसेच आता एका ग्रामस्थाने तर कहरच केला व त्याने भर वस्तीत अतिक्रमण करून इतर रहिवाशांच्या घराच्या भिंती व घराच्या पायाजवळ कोकणालच्या साहाय्याने व्हायब्रेटर लावून विहिरीचे खोदकाम सुरू केले आहे. विशेष म्हणजे जवळच महिलांचे सार्वजनिक शौचालय व आंबेवडगाव ते कुऱ्हाड हा वहिवाट रस्ता आहे. या खोदकामाला कुऱ्हाड ग्रामस्थांनी विरोध दर्शवला असून या खोदकामाला ग्रामसेवकाने मूक संमती दिली असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. परंतु हे खोदकाम झाल्यास सांडपाण्याची गटार बंद होईल व पावसाळ्यात ग्रामस्थांना मोठ्या संकटाला सामोरे जावे लागेल, म्हणून हे खोदकाम त्वरित थांबवावे, अन्यथा आम्ही आंदोलन करणार असल्याचे कुऱ्हाड खुर्द या ग्रामस्थांनी सांगितले आहे.